सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक यां- मालक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व आमचे नेते मा प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भविष्य भव्य हौशी व्हॉलीबॉल स्पर्धा पंढरपूरच्या या दूध पंढरीच्या या मैदानावरती सुरू आहेत. गेल्या वीस वर्षापासून आमची सर्व क्रीडा शिक्षक असतील, आमचे पवार सर असतील, नागनाथ क्षीरसागर गुरुजी असतील, कदम सर असतील, भोसले दादा असतील, दूध संघाचा स सर्व स्टाफ असेल, वाहतूक संघ असेल, या सर्वांच्या सहकार्यातून दूध पंढरी व्हॉलीबॉल संघ, सुधाकरपंत परिचारक वाहतूक संघ व हौशी व्हॉलीबॉल संघटनेच्या वतीनं राज्यस्तरीय डायरेक्ट व्हॉलीबॉल स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन सुरू असून आज जवळजवळ विविध जिल्ह्यातून बावीस संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये असेल, द्वितीय सात हजार रुपये असेल, तृतीय पाच हजार असेल, चतुर्थ तीन हजार रुपये असेल व पाचवे हजार हजाराचे तीन बक्षीस असतील. असे मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक संघाला या ठिकाणी जेवणाची मोफत व्यवस्था या ठिकाणी आयोजकाच्या मार्फत केलेली आहे. पंढरपूर वाहतूक संघानं ही सगळी जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्या या माध्यमातून आदरणीय प्रशांत मालकांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांचं क्रीडा क्षेत्रावरती असाच राजाश्रय मिळावा म्हणून या सर्व संघटना आमच्या विविध स्पर्धा घेतात आणि या व्हॉलीबॉलमधील हा क्रीडा प्रकार हा मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज विसावं वर्ष आहे, हे अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे.